नमस्कार, बघूयात आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यामध्ये जर बघितलं तर वातावरणीय बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्वेपासून पश्चिमेकडे तर उत्तरेपासून दक्षिणेकडे राज्यामध्ये जे आता पूर्णतः ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी सूर्यदर्शनसुद्धा अधूनमधून पाहायला मिळत आहे. एकंदरीत जे आहे पूर्वेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह, त्याचप्रमाणे ढगांचा या ठिकाणावर पूर्वेकडून होणारं संचयन, त्यामुळे राज्यामध्ये जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी जे आहे एका पावसासारखी स्थिती तयार होत आहे. अतिउंचीवरील ढग जे आहे इकडून तिकडून जाताना दिसत आहे. बऱ्याच भागात जे रेड अलर्ट म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी पडणार असल्याची बातमी आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, को कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड या भागात स्पेशली चांगला धुवाधार पाऊस उद्या होऊ शकतो. आज संध्याकाळी सुद्धा या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. यानंतर जर बघितलं तर जे आहे पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबारमध्ये सुद्धा पाऊस असेल. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, नागपूर या भागात सुद्धा पाऊस असेल. अहमदनगर, बीडमध्ये पाऊस कमी असेल. धन्यवाद.